सातारा जिल्ह्यात वारीतील चोरट्यांच्या शोधात पोलीस चक्क वारकऱ्यांच्या वेशात. माऊलीच्या पालखी सोहळ्यातील तब्बल पंचवीसच्या वर चोरट्यांवर कारवाई. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सातारा जिल्ह्यात दिमाखात आगमन झाले आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या जयघोषात ही वारी अत्यंत चांगल्या पद्धतीने सातारा जिल्ह्यात विसावली आहे. मात्र या वारीत वारकऱ्यांसोबत काही चोरटेही वारकऱ्यांच्या वेशात सहभागी झाले आहेत. त्यांना शोधण्यासाठी पोलिसांनीही चक्क वारकऱ्यांचा वेश धारण करून वारीतील चोरट्यांचा शोध घेणे सुरू केले आहे. आत्तापर्यंत तब्बल पंचवीसच्या वर चोरट्यांवर सातारा पोलिसांनी कारवाई केली आहे. वारीतील वारकऱ्यांच्या साहित्यावर, पैशावर डल्ला मारण्याचे काम वारकऱ्यांच्या वेशातील चोरटे करत असल्यामुळे पोलिसांनाही या चोरट्यांच्या शोधासाठी वारकऱ्यांचा वेश धारण करावा लागणार आहे. दरम्यान या चोरट्यांमुळे वारकऱ्यांना तसेच दिंडी सोहळ्याला कोणतेही गालबोट लागणार नाही, यावर सातारा पोलीस लक्ष ठेवून असल्याचे पोलीस अधिकारी विश्वास शिंगाडे यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.